बघू शकतात जयेश शेठ देखील इथे या ठिकाणी आहेत आणि बघू शकता ते देखील इथे उभे आहेत आणि त्यांचीही नवीन धावलेला बैल असणारे हा बागड, त्याच्याविषयी नक्कीच आपण चर्चा करू. कशा प्रकारे शर्यत आहे, काय नियोजन असणार आहे, बघूया या ठिकाणी काय नियोजन होणार आहे. असंच ब्लॉगमध्ये बनून राहा. आपण तुम्हाला पूर्ण कशा प्रकारे बैल मांडतात, काय नियोजन चाललं आहे यांचं, काय नियोजन असणार आहे. बागडाने दादा यो आहे बागडाने आहे. कोणता? कुठला आहे?
नेरे पनवेल.
बघू शकता या ठिकाणी मित्रांनो, नेरे पनवेलवाल्यांचा सोन्या आहे आणि बागड पडणार आहे जयेश दा.
बागड.